टी शर्ट इथं वरती ठेवलाय काढून. पिलूला. पिलू ये, पिलू ये लवकर, ये लवकर. अयो, लोक हसतील इकडे, ये लवकर, ये ये ये. आपल्याला जायचंय बाहेर फिरायला. पिलू, बाहेर जायचंय बाहेर. भुम भुम. नाही नाही, चल चला भुम. तू नाही येत? धर, ये ये लवकर या. माझं सोना तो माझा पडा तो. हात दे, हात दे, हात दे. हा घे गाडी. नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. तर मराठीमध्ये कमेंट करा आणि नीट कमेंट करा बरं का. झालं का सगळ्यांचं चहा पाणी? अमोल दादा हाय, नमस्कार. बाबा नमस्ते भाभी जी, आप आशीर्वाद हमें देव मिले.
नको रे, नको घाण करू तिथं. काय आहे त्याच्याने? हा पायाने मार, तसं नको मारू.
चाव हे विंचूचं बाळ.
कुठं विंचू मार?
एक काय म्हणतात काल काला.
इकडं बघूया काय आहे. झाडून ह्याच्या नाही, छत्रीने.
कुठले ना ना.
छत्रीने. अरे पाक उचल.
काय?
काय आहे ते? मेलं नाही ते.
मेलेलं नाही, आत्ता मारलंय मी. चावणार आहे ते.
नाही, हे नाही चावत.
काय ते?
हाय, नमस्ते. कैलास दादा नमस्ते. ताई लाईक केला आहे, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हाय दादा नमस्ते. नमस्कार नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवर. तर झालं का सगळ्यांचं चहा पाणी? जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.
बम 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 बम.
हम्म.
बोला विलास दादा, तुमचा आवाज येत नाही. येतंय, बोला विलास दादा. गोविंद दादा बोला. हाय, नमस्कार गोविंद दादा, स्वागत आहे. हॅलो, आपण कुठं आता? निलेश दादा, निलेश तर रत्नागिरीमध्ये दादा. जय भीम, जय भीम. विकास दादा जय भीम. कुठल्या आहेत मॅडम तुम्ही? रत्नागिरी. अनिकेत नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. ओके. धायरी का मॅडम? नाही नाही, धायरी नाही, इकडे रत्नागिरी साईडला दादा, रत्नागिरी. अनिकेत दादा, रत्नागिरी. विलास दादा हाय, नमस्कार. हां, झालं का तुमचं सगळ्यांचं चहा वगैरे संध्याकाळचं? गरमी खूप आहे बघा, खूप गरमी वाढली. संध्याकाळ जरा बरं तरी वाटतं आपल्याला. नका विचारू निलेश दादा, लग्न झाल्याशिवाय आहे का? आता तुम्हाला एवढं हाय की गळ्यात. पर्सनल गोष्टी नाही विचारत बसायचं बरं का. ताई नंबर सेंड करा ना तुम्ही. कशासाठी? काय पण बोलायचं का अनिकेत दादा? कशासाठी काय करायचं आहे सांगा बरं नंबरची.
अनिल पवार दादा बोला. अनिल पवार दादा नमस्कार. अमोल दादा नुसतं हायच करताय मगातपासून. संतोष नमस्कार दादा, like done. Thank you Santosh दादा, धन्यवाद. झालं का तुमचं चहा वगैरे? मयूर, मयूर, हाय मयुरी. मयूर बोल. हो झाला, तुमचा झाला का? हो झालं झालं अमोल दादा झालं. अरे खाली आवाज जाते ना, गप ना, शांत बस पिल्लू. विचारलं तर काय झालं? लाईव्ह यायचं कारण काय मयुरी? विचारायचं काय पण काय निलेश दादा, हे काय विचारायचा प्रश्न नाही आहेत. लाईव्ह यायचं कारण काय थोडंच काय असं असतं का? लाईव्हवरती आले म्हणून लग्न नाही झालं, लाईव्हवर नाही आले म्हणून लग्न नाही झालं, असं काय आहे का थोडंच? असं काय नसतं. अनिकेत दादा मराठीमध्ये कमेंट करत होता तर मराठीमध्येच कमेंट करा. सॉरी बोलताय आता परत, तर मराठीमध्येच कमेंट करा बरं का. तुषार ए कुठून आहात तुम्ही? तर तुषार दादा रत्नागिरीवरून आहे. लो दो बीता हुआ कल, आने वाला कल से और असल जो भी हो पल खुशियाँ लेकर आएगा आने वाला कल. हो का? Thank you, thank you, thank you, thank you. Number मागितल्याबद्दल सॉरी, तुम्हाला राग आला. हो, बरोबरच आहे ना. लगेच तुम्ही एक दिवस याला आणि एक दिवसात नंबर मागताय, असं कोणाला पण कोण पण नंबर दिला असं देऊ का? जर तुमचं लग्न झालं असेल किंवा तुमची बायको असेल, तुमच्या बायकोचा कोणी अनोळखी माणसाने नंबर मागितला तर तुम्ही द्याल का? चालेल का तुम्हाला? असं नसतं ना. नंबर कोणाचा कोणाला द्यायचं नाही बरं का. तुम्हाला तर माहिती आहे ना बाहेरची दुनिया काय दुनिया आहे, इकडची तिकडची तिकडची इकडची. बोला अमोल दादा. चांगलंच बोलते तुम्हाला तर चांगलंच बोला, बाकीचे विचारा. लग्न झालंय का? नंबर देऊ का? मी इचलकरंजी. ओके ओके अमोल दादा. पिल्लू का असे करायला लागले आज? रत्नागिरी गाव आहे, रत्नागिरी. <laughs> काय झालं? हाय ज्योती. काय जॉब करता? जॉब करत होते मी, आता नाही. आता अमोल दादा, छोटं बाळ आहे माझं, 1 वर्षाचं. समोर तिकडं बघ. विचारू तरी काय मयुरी. अरे निलेश दादा तुमच्या वयाचा माझा भाऊ आहे बरं का. काय विचार म्हणजे बहिणीला विचारायचं काय, बहिणीचं आपण बहिणीचं काय, बहिणीसाठी काय बोलतो, काय करतो, बहिणीबद्दल काय विचार असतात ते मांडायचे. काय विचारायचं म्हणजे काय? काय फक्त काय लग्न झालं हेच विचारू शकता का तुम्ही? दुसरं नाही का विचारू शकत? ए हाय, हॅलो मॅडम. रत्नागिरी खूप ऊन आहे काय? हो अमोल दादा, खूप ऊन आहे. दिलीप काळे तुमचे नाव आहे. हाय, नमस्कार.
काय काय असं? होय हो हो. काय देऊ? असं देऊ? होय. हो का? बरं बरं, हो बरं. अजून काय? अजून काय? कुठे जाऊ मी? कुठून बोलतात ताई? रत्नागिरीवरून आहे दादा. चला, तुमच्या कोणाच्या कमेंट येत नाहीत, काय नाही बरं का. हॅलो, लाईव्ह येणं म्हणजे काय? काय बिझनेस असं काय नाही. लाईव्ह वगैरे घेतले की स्टार होते, स्टार बरं का. खूप अशी स्टार झालेत लोक. आपली चांगल्या चांगल्या लोकांशी संपर्क होतो, चांगल्या चांगल्या लोकांशी ओळख होते बरं का. हापूस आंबे पाठवा. हो, हापूस आंबे. आम्ही हापूस आंबे 2500 रुपये शेकडा आहेत इकडे. 2500 रुपये शेकडा. विचार करा, 25 आंबे नुसते मी 650 रुपयाचे घेतलेत. 25 आंबे मुलांना खायलासाठी. खूप महाग आहेत आंबे. नाही, तू बोल, तू बोल, तू बोल. पप्पाला फोन लाव. हाय, नमस्कार. बाळ आहे, आहे माझं बाळ आहे.
पण खेडला राहतो, मी पण खेडला राहतो. मग तुम्हाला माहिती असते दादा, आंबे किती महाग आहेत, बरोबर की नाही? खेड म्हटल्यावर इथं जवळच ना तुम्ही, रत्नागिरी खेड म्हटल्यावर तुम्हाला माहीत असेल आंबे किती महाग आहेत. 2500 रुपये शेकडा आहेत. मयुरी, मयुरी, ओके. हाय, नमस्कार मयुरी. आपले ग्रुपला जॉईन व्हायचं असल्यास काय करावे? नवीन काय माहिती घ्या. काय? नमस्कार नमस्कार सिस्टर, नमस्कार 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 किरण दादा, स्वागत आहे. 2500, 2500, 2500 रुपये डझन आहेत. 2500 रुपये. तुमच्याकडे पाऊस झाला का? नाही अनिल दादा, इकडे पाऊस नाही झाला. किरण दादा, झाला का तुमचं चहा वगैरे? नमस्कार ताई, नमस्कार राकेश दादा, झालं का चहा वगैरे? पिलू इकडे. किरण दादा, खूप दिवसांनी आलात किरण दादा. काय विलास दादा बोला. तुझा गो बाई. पडशील ना. चला, तुमच्या कोणाच्या कमेंट येत नाही, काय नाही, तर चला बाय बाय सगळ्यांना. ताई, तुम्ही वर वर फार सुंदर दिसता. चकुला आहे का? चकुली, चकुली आहे चकुली. राजदादा आलात का? Like done, thank you राजदादा. झालं का चहा वगैरे राजदादा तुमचं?
संध्याकाळी आठवणीने या राजदादा 9च्या लाईव्हला आपल्या, बरं का. मला महेश दादा पण म्हटले राजदादा येतील 9च्या लाईव्हला, 9च्या लाईव्हला या म्हणताय सगळ्यांनी. ओके राजदादा. हो झाले ना तुमचं? हो झालं. आता थोड्या वेळाने जरा मुलांना बाहेर फिरवून आणते. महेश दादा कोणते? आपले हिंदू मराठा, हिंदू मराठा, त्यांचं नाव महेश आहे. हिंदू मराठा दादा आहेत ना, त्यांचं नाव महेश आहे. पिल्लू, पिल्लू आहे बघा ना, मांडीवर बसले बघा कशी ओरडते हे बघा पिल्लू. आताच पिल्लूचं जेवण झालं, आंघोळ झाली. ओके. हां, हिंदू मराठा दादा आहेत ना, तेच हे आहेत. हे बघा, हे बघा, आहे का पिल्लूची मस्ती किती चालली आहे, आहे की नाही? <laughs> दादाला आवाज दे, दादाला आवाज दे. दादा कुठे आहे? हाय पिल्लू. पिल्लू गेली आतमध्ये, गेले तिकडं मोठ्या भावाला तिच्या बोलवायला. झालं का चहा? आली आली परत. विलास दादा फक्त हायच बोलताय हो विलास दादा. हाय का, मला ढकलती इकडं. किती आहेत मुले? दोन आहेत, एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगा मुलगी आहे. ही मुलगी आहे इथे बसले मांडी होती पिल्लू. हाय पिल्लू, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय म्हण, हाय हाय म्हण ना, हाय म्हण, हाय हाय. संभव कुठे गेला? संभव तिकडे गेला आतमध्ये.
तुषार दादा समूह आतमध्ये गेला. हम दो हमारे दो, बस बस. हां, हम दो हमारे दो. कुठून आहात? रत्नागिरीवरून. राजदादा गेलात का? राजदादा गेलात का? पिल्लू बोलत नाही का अजून ताई? बोलते मेन मेन शब्द. आता 1 वर्षाची आहे ती दादा, तर बोलते मेन मेन शब्द. काका, दादा, मम्मा, पप्पा, बाबा, बाकी सगळे बोलते हळूहळू हळूहळू. आता 1 वर्षाचीच आहे ना अजून. बघतोय गर्दीत घुसतो नाही हो का? बरं बरं बरं. चला तर बाय बाय. बाय करते बघा. बाय बाय कर. बाय म्हण. बाय बाय म्हणते बघा सगळ्यांनी ऐका. बाय बघ, बाय कर, बाय कर, bye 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 म्हण की बाय बाय बाय. बघा कशी करते. बाय सम बाय कर. बाय. एकच नंबर पिल्लू. आवाज बघितला का? बाय बाय. जा. हाय तानाजी पाटील हाय. आवाज मस्त आहे हो ना. Bye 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 bye. या म्हणा परत या, परत या. तर चला बाय बाय. बघा. हां बाय, हां बाय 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 केलं. बाय बाय करते हाताने. Bye bye. Santosh Patil नाव काय आहे? कुणाचं नाव विचारताय? पिल्लूचं काय नाव आहे? प्रणवी. प्रणवी नाव आहे पिल्लूचं. प्रणवी, प्रणवी नाव आहे. प्रणवी, हे प्रणवी संभव हिला का कुठं घाल पिल्लूला. चल तुझी घाल पटकन. काय केलं, तोडलास ना? चल ना पटकन, आव ना. चल पटकन, तुझ्या घाल पटकन. चल पटकन ना. संभव ही बघ पिल्लू.